शनिवारी रात्री कोपरगाव तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालं असून या अतिवृष्टीचा मोठा फटका येथील हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गालाही बसलाय. तालुक्यातल्या कोकमठाण शिवारातून जाणाऱ्या इंटरचेंज भागातील महामार्गाचा भराव ढासळल्याची गंभीर घटना समोर आली आहे. फक्त तीनच वर्षांपूर्वी सुरू झालेल्या या महामार्गावर एवढ्या अल्पावधीतच अशी घटना घडल्यानं महामार्गाच्या बांधकामाच्या गुणवत्तेवर तसेच भविष्यातील सुरक्षिततेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. शनिवारी रात्री झालेल्या जोरदार पावसामुळे कोकमठाण परिसरात मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलं. या पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे समृद्धी महामार्गासाठी टाकलेल्या मातीचा आणि दगडांचा भराव वाहून गेला किंवा खचला अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. भराव ढासळल्यानं महामार्गाच्या पायाला धोका निर्माण झाला असून भविष्यात अपघातांची शक्यता स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. राज्य शासन आणि रस्ते विकास महामंडळ याकडे आता लक्ष देणार का आणि दुरुस्तीचं काम तातडीनं हाती घेणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. स्थानिक नागरिकांच्या मते अशा मोठ्या प्रकल्पात गुणवत्तेच्या तपासणीला अधिक प्राधान्य दिलं गेलं पाहिजे होतं. महामार्गाच्या नावाला साजेशी मजबूती नसल्याचं या घटनेतून स्पष्ट झालंय. नागरिकांमध्ये अशी चर्चाही सुरू आहे. या घटनेमुळे समृद्धी महामार्गाच्या सुरक्षिततेबाबत आणि देखभाल व्यवस्थेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले असून संबंधित विभागाच्या जबाबदारीचीही आता कसोटी लागणार आहे. S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.